शिवसेनेचे कडवट शिवसैनिक बाळासाहेबजी शिंदे यांच्या एकसष्टी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्रातले पहिले आमदार सन्माननीय सदाभाऊजी, ज्यांनी शिवसेना साताऱ्यात वाढवली, फुलवली, शिवसेना जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख असे अनेक पदं भूषवली, ते सन्माननीय नरेंद्रदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यशवंतजी घाडगे, शरीरानं आता जरी शिवसेनेत नसले तरी मनानं अजूनही शिवसेनेत असलेले शिवसेनेचे माजी शहर प्रमुख श्रीकांतजी आंबेकर, गोलबाग मित्रमंडळाचे दीपकजी शिंदे, आमचे उपजिल्हा प्रमुख दत्ताजी नलावडे, सचिनजी झांजुर्णे आणि बाळासाहेबांवर नितांत प्रेम करणारे आपण उपस्थित सर्व. खरं तर माणसाची श्रीमंती कशी मोजायची, त्या माणसाने आयुष्यात किती पैसे कमावले याच्यावरनं माणसाची श्रीमंती कमावली जात नाही, तर त्या माणसानं आपल्या आयुष्यात माणसं किती कमावली याच्यावर त्या माणसाची श्रीमंती मोजली जाते.
बाळासाहेब, आपण श्रीमंत आहात, कारण एकमेकांचं एकमेकांना बरं न वाटण्याच्या काळामध्ये आपल्यासाठी एवढी माणसं गोळा झाली, हेच मुळात खरं तर आपल्या कार्याचं सगळ्यात मोठं प्रतिबिंब आहे. आपण हाक मारावी आणि आपल्यासाठी असंख्य माणसं उभारावी हे दृश्य दिसणं आता दुर्मिळ झालंय. अशा काळामध्ये आपल्याला शुभेच्छा देणारे असे असंख्य हात इथं आहेत, ही सगळ्यात मोठी बाब आहे. खरं तर ज्यावेळी मला आपण सांगितलं की एकसष्टी सोहळा आहे, मला खरंच वाटेल, कारण बाळासाहेबांकडे बघितल्यावर ते तिशी चाळीचे असावेत काय असा साधारणपणे प्रश्न पडतो. आपण एकसष्टीचे झाला याच्यावरच मुळात विश्वास ठेवणं खरं तर शक्य नव्हतं. आपला कामाचा वेग, आपली सततची पळापळ ही आम्ही सातत्यानं पाहतो आहोत. त्यामुळे साठी ओलांडलेला माणूस इतकं कसं काय करू शकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न त्याच्या पाठीमागं होताच. पण वेळ साठवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ थांबवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून वाचवता येत नाही, वेळ कुणाला उधार देता येत नाही आणि वेळ कुणाचा उसना घेता येत नाही. काळ आपल्या वेळेला चालत राहतो आणि वयाचा आकडा वाढत जातो. आपण आज एकसष्टीच्या अनुभव समृद्ध आणि सन्माननीय पर्वामध्ये प्रवेश करत आहात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर हा सत्कार केवळ आपल्या एकट्याचा सत्कार नाही, ज्या माता पित्यांनी आपल्याला वाढवलं घडवलं त्या माता पित्यांचा सर्वोत्तम पुत्र, त्या पुत्राचा आजचा हा सत्कार आहे. खरं तर प्रापंचिक जबाबदाऱ्या पार पाडून एक कुटुंब वत्सल पती म्हणून आपण जे काम केलं त्याच्यासाठीच आजचा हा सत्कार आहे. उद्याच्या नव्या पिढीला मार्गी लावणारा एका पित्याचा हा सत्कार आहे. आणि त्याही पेक्षा जास्त स्वतःच्या घरापुरतं न पाहता घराच्या दाराबाहेर पडून समाजातल्या असंख्य लोकांकडे पाहणाऱ्या एका समाजसेवकाचा आजचा हा सत्कार आहे. आणि त्याही पेक्षा वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या कडवट शिवसैनिकाचा हा सत्कार आहे. खरं तर अनेक वर्ष आम्ही पाहतो आहोत बाळासाहेबांची धावपळ सातत्यानं चालू राहते. छत्तीस वर्ष शिवसेनेत ते काम करतायत, शहर प्रमुख म्हणून इतर अनेक जबाबदाऱ्या त्या पार पडतायत. पण हे सगळं करत असताना शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक मतिमंद अपंग मुलांना मदत करण्याचं काम असू दे, शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी साहित्य पोहोचवण्याचं काम असू दे, वह्या वाटपाचा विषय असू दे, आरोग्य शिबिर असू दे, नेत्र शिबिर असू दे, ज्याला जे जे लागेल ते ते देण्याचं काम खरं तर बाळासाहेब शिंदे यांनी या सातारा शहरामध्ये सातत्यानं केलंय. खरं तर एखाद्या माणसाच्या पाठीमागं पुण्य कधी जमा होतं, तो स्वतःसाठी जगतो तेव्हा नव्हे, तेव्हा तो इतरांसाठी काही करतो तेव्हा. बाळासाहेब आपण पुण्यवान आहात.
हा सत्कार आपल्या त्या पुण्याचा सत्कार आहे असं मी निश्चितपणे मानतो. पण एक गोष्ट आपण या निमित्तानं खरं तर लक्षात घ्यायला हवी. आता आपण एकसष्ट वर्षाचे झालात, आपले मित्र आता थोडंसं सांगतील, आता वय झालंय, थोडं धीरानं घ्या. पण खरं तर ही सांगणारी माणसं सगळ्यात मोठी आपली शत्रू असतात, एवढं पक्क लक्षात ठेवा. माणसाचं वय झालं असं कधी समजावं तर त्याच्या आठवणी जाग्या व्हायच्याऐवजी आशा जाग्या होत असतील तर समजावं त्याचं वय झालेलं नाही. पण जर माणसाच्या आठवणी जाग्या होत असतील तर मात्र त्याचं वय झालं असं समजायला हरकत नाही. मी बाळासाहेबांच्या जवळ आता बसलो होतो आणि बाळासाहेब मला म्हणाले, आता तरी आमच्या पदाचं बघा की, म्हणजे आशा अजून संपलेली नाही, ती जिवंत आहे. म्हणजे बाळासाहेब आपलं वय अजून झालेलं नाही असं म्हणायला हरकत नाही. अजून काहीतरी करावं, अजून काहीतरी करावं, ही उर्मी जिथं जिवंत असते अशा माणसाला तरुण म्हटलं जातं. खरं तर हा एकसष्टीचा नव्हे तर आपल्या तरुणपणाचा सत्कार आहे असं मला आवर्जून वाटतं. पण दुसरी महत्वाची गोष्ट, खरं तर आपल्या समाजातच एक विचार अलीकडं दृढ व्हायला लागलाय की आता साठी झाली म्हणजे झालं सगळं. एक गोष्ट मला सातत्यानं सतत सांगत राहावीशी किंवा बोलावीशी वाटते ती एवढीच आहे की तुमचं मन हे तुमचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. तुमच्या मनाची शक्ती ही तुमची सगळ्यात मोठी शक्ती आहे. तुम्ही जे विचार करता नेमकं तेच घडत असतं, हे पहिलं लक्षात असू द्या. आपण जर सकारात्मक विचार करत असू तर सकारात्मकच घडेल आणि आपण जर नकारात्मक विचार करत असू तर नकारात्मकच घडेल. तुमच्या बाबतीत काय घडतं याला जग नव्हे तर तुम्ही जबाबदार असता, हे पहिलं आपण लक्षात ठेवायला हवं. खरं तर बरीच लोक सतत काही ना काही कारण सांगत असतात, पण बाळासाहेबांनी आतापर्यंत कधीही कुठलं कारण सांगितलंय असं मात्र कुणाच्याही स्मरणात नाही. हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. मग हे नाही, ते नाही, मग कसं करू, मग ते कसं होईल, हा प्रश्न त्यांना पडतच नाही. ही सगळ्यात मोठी भूमिका आहे. मी कधी कधी अनेकांना प्रश्न विचारतो की जंगलातला सगळ्यात उंच प्राणी कोण? जिराफ. जंगलातला सगळ्यात बलाढ्य प्राणी कोण? हत्ती. जंगलातला सगळ्यात वेगवान प्राणी कोण? चित्ता. आणि जंगलातला सगळ्यात धूर्त प्राणी कोण? कोल्हा. पण जंगलचा राजा कोण? सिंह. का? तो का राजा? तो जिराफासारखा उंच नाही, तो चित्त्यासारखा वेगवान नाही, तो हत्तीसारखा धिप्पाड नाही, तो कोल्ह्यासारखा हुशार नाही. मग सिंह राजा का? कुणीतरी सिंहाला विचारतं, तू राजा का? सिंह म्हणतो, मला वाटतं म्हणून. तुम्हाला जे वाटतं तेच तुम्ही होता, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय हे महत्वाचं आहे. म्हणजे हल्ली आपल्याकडं बघा, जपानी माणसं एकशे वीस वर्ष जगतात. असं ते काय करतात? ते काही करत नाही. जन्मापासून त्यांच्यात एकच मनात विचार असतो, जपानी माणूस एकशे वीस वर्ष जगतात म्हणून ते एकशे वीस वर्ष जगतात. आणि आपल्यातलं एखाद्याला म्हटलं नाही, आता साठी सत्तरी नंतर काय राहिलंय आपलं, म्हणजे आपला विचारच साठी सत्तरीचा आहे. आता विचार मोठा करा म्हणजे कार्य मोठं घडेल, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. बाळासाहेब एकसष्टी झाली म्हणून थांबू नका. आपल्या एकसष्ट वर्षाच्या अनुभवाचा समाजाला फायदा व्हायला हवा. आपलं कार्य अजूनही असंच असंच पुढं वाढत राहायला हवं, अशी या निमित्तानं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिष्ट चिंतितो आणि आपली शतकपूर्ती पुन्हा साजरी व्हावी आणि त्या शतकपूर्तीला आम्हाला उपस्थित राहण्याचं भाग्य मिळावं अशी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
भले जरी अस्तित्व नगरपालिका बऱ्याच दिवसापासून बरेच वर्षापासून बाजूला असल्या तरी ते माजी नगरसेवक कोणी असले पाहिजे होते, कारण सातत्याने काम करणारे, सगळ्या माणसांनी झटणारे, सातत्याने प्रकाश होतात असणारे आपले सर्वांचे लाडके, त्यांचा एकसष्टावा वाढदिवस आज आपण साजरा करतो, ते बाळासाहेब शिंदे. खरोखर त्यांचा माझा माझा संपर्क बऱ्याच वर्षापासून आहे. मी मागच्या गेल्या तीन वर्ष जिल्हा प्रमुख होतो. माझ्या दरम्यानच्या काळामध्ये काम करत असताना बघितलं की या बाळासाहेबांचं काम तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत आहे. खरोखर मी सरांना एक विनंती करतो, या पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर आपल्याला बाळासाहेबांना नववर्षी नगरसेवक म्हणून पाहायचं आहे. नवीन नवीन तर त्यांना अतिशय चांगली पदं मिळावी, कारण अशा कार्यकर्त्यांची आपल्याला महाराष्ट्रामध्ये नवीन सातारा जिल्ह्यामध्ये गरज आहे. मी माझ्या वतीने जिल्ह्याच्या तरफ तमाम शिवसैनिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व म्हणजे ते उलट करून सोळा केलं, व्यवस्थित डाय केला तर चुकीचं आहे असं कोणी म्हणणार नाही. शिवसेनेच्या गावगाड्यात, रामनगाड्यात एका माणसानं आपल्या चेहऱ्यावर आणि कपड्यावर सुरकुती पडू दिली नाही. प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक आंदोलनात उपस्थित, परंतु कधी बघितलं तर बाळासाहेब फ्रेश. ते कसं दोघांना जमलं? एक बाळासाहेब शिंदे. शिवसेनेची ओळख आणि विचारधारा असताना भगवा टिळा हा कायम बाळासाहेबांच्या कपाळी होता. विचाराशी ठाम.
परंतु सर्वांना बरोबर देऊन, सर्वांना रिस्पेक्ट देऊन, पदाचा किंवा एका संघटनेचे आपण पदाधिकारी जी रस्त्यावर सत्ता आहे तो बोलण्यात कधी मगरुरी माज असा बाळासाहेबांच्या कधी जाणवला आणि त्यामुळं प्रत्येकाला हवा असं वाटणारं व्यक्तिमत्व, समाजात प्रतिष्ठा असणारं व्यक्तिमत्व हे बाळासाहेबांचं आहे. काळाच्या ओघात अनेक बदल होत गेले आणि म्हणून आज एकसष्टच्या निमित्तानं एक सफल कुटुंब प्रमुख, एक सफल संघटक या सर्व भूमिका पार पाडत असताना बाळासाहेबांची वाटचाल इथपर्यंत आलेली आहे. मी बाळासाहेबांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. शिवसेनेची चढती कमान त्यांच्या कारकिर्दीत बघायला लावो या शुभेच्छा चिंततो आणि पुन्हा एकदा ते शतायुष्य व्हावं ही सदिच्छा व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण त्या नावाला जगणारा माणूस म्हणजे मी बाळासाहेबांच्याकडे बघेन, कारण जगणं सुंदर आहे, मरणं सुंदर आहे, परंतु उरणं अधिक सुंदर आहे. एखाद्या पेशंटचं दवाखान्यात बिल कमी करायचं असेल तिथं बाळासाहेब मला दिसतात. एखाद्या माणसाला दवाखान्यात उचलून न्यायचं असेल तर तिथं मला बाळासाहेब दिसतात. एखाद्या माणसाला कर्जमुक्ती करायचं असेल तर बँकेत त्या माणसाचे नातेवाईक कोणी नाहीत पण तिथं बाळासाहेब भांडतात. एखाद्या हॉस्पिटलमध्ये याचं बिल कमी करा, हा गरीब माणूस आहे असं सांगताना मला बाळासाहेब येतात. माफ करा, मी नेता नाही, पुढारी नाही, पण मी बाळासाहेब जिथं जिथं मला सामान्य माणसाला नाही कॉमन माणसाला दिसतात ना, तिथं पिढी सोडून, स्वतःचा संसार सोडून, स्वतःची मुलं बाळं सोडून समाजासाठी झटणारा एक वेगळा आणि आगळा बाळासाहेब मला हिंदू हृदय सम्राटांच्या पाझरलेल्या विचारातून दिसतो. तो मी बाळासाहेब मला तुम्हाला दिसतो. आज या बाळासाहेबांच्या रूपानं आज या सबंध सातारकरांच्या लोकांना एकसष्टीचं निमंत्रण तर तुम्हाला सगळ्यांना आहे, परंतु नितीनजी अशा सामाजिक कार्यकर्त्याच्या शंभराव्या वाढदिवसाला तुम्ही अध्यक्ष व्हावं आणि या कार्यक्रमाला तुम्हा सर्व सातारकरांनी शंभराच्या वाढदिवसाला निमंत्रण देऊन मी इथं थांबतो.
ज्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे ब्याऐंशी साली शिवसेनेची स्थापना सातारा शहरामध्ये पहिल्यांदा झाली आणि आम्ही त्याला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला नंतर आलो. आता आम्ही त्याला आमदार झालो भरपूर वेळ, परंतु आपण ब्याऐंशी सालापासून शिवसेनेने बरेच चांगले वाईट अनुभव पाहिले, परंतु शिवसेनेच्या चांगल्या काळामध्ये सुद्धा आणि शिवसेनेच्या वाईट काळामध्ये सुद्धा जी शिवसेनेबरोबर खऱ्या अर्थानं राहिली त्यापैकी जी काही मोजकी नावं घ्यावं लागतील त्यामध्ये बाळासाहेब शिंदेचं नाव घेणं उचित ठरेल. खरं म्हणजे बाळासाहेब शिंदेंनी खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार की वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, समाजकारण करत असताना राजकारणामध्ये फक्त समाजकारणाला जोड असावी म्हणून राजकारणाचा बाळासाहेबांचा होतं ते खऱ्या अर्थानं बाळासाहेब शिंदेसारख्या सहकाऱ्यांनी या शहरामध्ये वाढवलं. परंतु तुमचं उर्वरित आयुष्य आहे, या आयुष्यामध्ये तुम्हाला आनंददायी आयुष्य जगावं, तुमची भरभराट व्हावी आणि त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं आरोग्य प्राप्त व्हावं अशा पद्धतीची परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि अशाच पद्धतीचा पुढचा पंच्याहत्तरचा कार्यक्रम सुद्धा तुमचा साजरा होण्यासाठी मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि तालुका तालुक्यातले माझ्या कार्यकर्ते, तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज माझ्या एकसष्टाव्या वाढदिवसाला सातारा शहरातील सर्व व्यापारी, वकील, डॉक्टर, विविध क्षेत्रातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि माझे पै पाहुणे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल मी प्रथमतः आपला सर्वांचा आभार मानतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रम सोहळ्याला शिवसेना उपनेते आमचे आदरणीय बानुडे सर, माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, माजी जिल्हा प्रमुख नरेंद्रदादा पाटील, जिल्हा प्रमुख यशवंतजी घाडगे, उपजिल्हा प्रमुख नलवडे साहेब, धांदुडे साहेब आणि आमचे गोलबागचे अध्यक्ष जे मला वेळोवेळी सहकार्य चांगलं करतात, गोलबाग मित्र समूह आमचा आहे, गोलबाग मित्र समूहाचे आमचे अध्यक्ष दीपक शिंदे, माजी नगरसेवक श्रीकांत आंबेकर हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम वाढदिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सर्वांनी स्नेहभोजन करावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला सर्वजण आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.